नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरातून सर्वात मोठी ब्रेकिंग समोर येते आहे. आपण आतापर्यंत टीव्ही मध्ये बघितलं होतं, इन्कम टॅक्स असू द्या, ED असू द्या, यांची रेड पडत होती. मात्र आज बदलापूर शहरामधील बदलापूर गावामध्ये जे आहे एका घरावर आपल्याला जे आहे ED ची रेड पडलेली बघायला मिळते आहे. EDच्या गाड्या ज्या आहेत अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी आलेल्या आहेत. ऑफिसर देखील जे आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत. मात्र त्यांनी काही कारणास्तव आपल्याला त्या ठिकाणी आपण व्हिडिओ घेऊ शकत नाही. समजून घेऊया की नेमकं काय आहे. ED म्हणजेच इन्फोर्समेंट डिपार्टमेंट यांची जी आहे ही रेड बदलापूर गावामध्ये पडलेली आहे. ज्यांच्या घरावर ही रेड पडली आहे ते घर आपल्या मागे आहे. काही गोपनीयता माहितीस्तव त्यांचं नाव आपण या ठिकाणी घेऊ शकत नाही, कारण सध्यामध्ये आपण जर बघत असाल तर कारवाई जी आहे ती सध्या सुरू असलेली आपल्याला बघायला मिळते आहे. ED डिपार्टमेंटचे जे काही ऑफिसर आहेत ते संपूर्ण मध्ये आहेत आणि आता चौकशी जी आहे ती सध्या सुरू असलेली आपल्याला बघायला मिळते. आपण झूम करून बघत आहोत. या साईडला देखील सुरक्षा रक्षक जे आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत. आपण एकदा नजर टाकणार आहोत आणि आपण जर बघत असाल तर इन्फोर्समेंट डिपार्टमेंट यांच्याच साईडनी जी आहे ही रेड जी आहे ती पडलेली आहे. सुरक्षा जे आहेत आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशी देखील माहिती मिळते आहे की नेमकं काय होईल, नेमकं काय आपण जर बघत असाल तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट वगैरे जे आहे त्यांच्या माध्यमातून पडत असलेल्या रेड आपण नेहमीच बघत आलेलो आहोत, परंतु बदलापूरमध्ये प्रथमच जे आहे आपल्याला इन्फोर्समेंट डिपार्टमेंट यांची रेड जी आहे ती पडलेली बघायला मिळते. आपण थोडासा कॅमेरा फिरवून आणला, परंतु काही कारणास्तव आपण त्या साईडला जाऊन सध्या त्यांची चौकशी चालू आहे, त्यामुळे त्या साईडला जाऊन आपण व्हिडिओ शूट जो आहे तो करू शकत नाही. सक्त वसुली संचालनालय असं जे आहे याचं फुल फॉर्म आहे, म्हणजे बोलले जातं मराठीमध्ये. नेमकं काय समजून घेऊया. केंद्र सरकारची एक विशेष चौकशी संस्था जी आर्थिक गुन्हे, मनी लॉन्ड्रिंग, चलनविषयक कायदेभंग, बेकायदेशीर आर्थिक व्यवहार यांची तपासणी करते. म्हणजे जो काही व्यवहार असेल, पैसे असतील, ते कशा पद्धतीने आलेत, काय आलेत, आर्थिक व्यवहार जो आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित जो आहे तो केला जातो. आता मध्ये जे आहे सकाळी 6 वाजेपासूनची ही मोहीम जी आहे सुरू असलेली आपल्याला बघायला मिळते. ही जी रेड पडलेली आहे ती बघायला मिळते. तर तुम्ही कधी याच्या संदर्भात ऐकलं होतं का ED red बद्दल? आम्हाला नक्कीच सांगत चला. आपण बघतोय की इन्फोर्समेंट डिपार्टमेंटची जी काही रेड आहे आपल्याला भिवंडी आणि पराळा या ठिकाणी जे आहे कालपासून पडत असलेली बघायला मिळते. आपण घेतलेल्या सूत्रांनुसार, माहितीनुसार असं सुद्धा सांगितलं जात आहे की भिवंडीमध्ये जी काही रेड आपल्याला काल बघायला मिळाली, काल परवापासून जे काही सध्या भिवंडीमध्ये सुरू आहे रेड पडणं, तर त्यांचंच जे आहे काही कनेक्शन जे आहे ते या गावातील जे काही गृहस्थ आहेत त्यांच्यासोबत असावं आणि त्याचमुळे जे EDची रेड आता यांच्या घरावर सुद्धा पडलेली आहे. म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून ते आता आपण जर बघत असाल तर आता 1 वाजून 51 मिनिटे झालेत, म्हणजे 2 वाजलेले आहेत आणि अजूनही जे आहे या ठिकाणी कारवाई जी आहे ती सुरू आहे. म्हणजेच जे काही पैसे असतील, आर्थिक व्यवहार असतील, ते गैरव्यवहार आहे की कशा पद्धतीने पैसा आलेला आहे, जमिनी असतील तर त्या जमिनी कशा कोणाच्या नावावर आहेत, काय आहेत, याची संपूर्ण चौकशी जी आहे ती सध्या केली जाते. जसं आपण टीव्हीमध्ये बघतो तशाच पद्धतीची ही रेड आहे. पूर्ण आपण जर बघत असाल या ठिकाणी या सर्व ज्या गाड्या तुम्हाला बघायला मिळत आहेत, या सगळ्या ज्या गाड्या आहेत त्या ED डिपार्टमेंटच्या गाड्या आहेत. इथे बघूया आपण, हे बघा ED डिपार्टमेंटच्या ज्या आहेत ह्या सगळ्या गाड्या ज्या आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत आणि ह्याच ज्या गाड्या आहेत त्याच्यामध्येच ED officer सुद्धा आलेले आहेत आणि त्या ED ऑफिसरच्या माध्यमातून मध्ये सध्या तपास सुरू आहे. सकाळी 6 वाजेपासूनचा हा तपास जो आहे आता 2 वाजेपर्यंत चालू आहे. आपण बदलापूर पश्चिमचे जे काही पोलीस निरीक्षक आहे त्यांचा यांच्याशी काही संबंध नसतो, पण तरी सुद्धा आपण एक थोडक्यात माहिती घ्यायची म्हणून माहिती घेतली की नेमकं काय असू शकतं हे प्रकरण, की इथे EDची रेड का पडली. तर असं थोडंसं मिळालेल्या माहितीनुसार आपण जर बघितलं तर भिवंडीमध्ये देखील आपण बघतोय कालपासून ED डिपार्टमेंटच्या जे आहेत रेड पडताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्याचाच काही संबंध जो आहे बदलापूर गावामधील या घराशी जे आहे घरात राहणाऱ्या रहिवाशांशी असू शकतो असं सांगितले जात आहे. ED, ठीक आहे, इन्फोर्समेंट डिपार्टमेंट म्हणजेच केंद्र सरकारची एक विशेष चौकशी संस्था जी आर्थिक गुन्हे, मनी लॉन्ड्रिंग, चलनविषयक कायदेभंग, बेकायदेशीर आर्थिक व्यवहार यांची तपासणी करते. म्हणजे जो काही पैसा यांच्याकडे असेल, जी काही मालमत्ता यांच्याकडे असेल तर ती आली कुठून, ती कोणाच्या नावावर आहे, ती बेकायदेशीर आहे की कायदेशीर आहे, या सर्वांची चौकशी जी आहे आता सध्या केली जाते आहे. आणि काही कारणास्तव संपूर्ण माहिती अद्यापही मिळत नाहीये. गोपनीयता जी आहे ती ठेवली जाते आहे. इव्हन त्यांचं नाव जे आहे ते सुद्धा आपण कॅमेरासमोर सांगू शकत नाही अशी आपल्याला जे सांगण्यात आलेलं आहे की माहिती जी आहे गोपनीय ठेवा असं. ज्या वेळेला ED officer बाहेरून मधून बाहेर येतील त्यावेळेला नक्कीच आपण त्यांच्याकडनं जर त्यांना अथॉरिटी असेल किंवा ते बोलणार असतील तर आपण नक्कीच त्यांच्याकडनं माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू की नेमकं मध्ये काय झालं. पण त्यापूर्वी एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला EDची रेड पडते किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची ज्या वेळेला कधी रेड पडते त्यावेळेला एक प्रश्न असतो तो म्हणजे प्रतिष्ठेचा सुद्धा. समोरच्या व्यक्तीची जी प्रतिष्ठा आहे ती सुद्धा कुठेतरी पणाला लागलेली असते की आता नेमकं मध्ये काय सुरू आहे आपल्याला कोणालाही माहिती नाहीये, त्यामुळे आपण कोणीही त्यांना फक्त रेड पडली आहे म्हणून जज करू नका. तर जोपर्यंत ED officer येऊन काही सांगत नाही की नेमकं मध्ये काय घडलं, काय सुरू आहे, तर तोपर्यंत आपण सगळ्यांनी वाट बघूया. मात्र आताच्या क्षणाचे सर्वात महत्त्वाचे अपडेट्स होते, कारण आपण बघितलं गेल्या कित्येक वर्षांपासून म्हणजे आपल्याला आधी वाटत होतं की बदलापूरमध्ये जे आहे रेड पडेल, पण कोणाची पडेल, इन्कम टॅक्सची पडेल आणि ते सुद्धा इलेक्शन पूर्वी पडेल असं वाटत होतं. कारण इलेक्शनच्या वेळेस जे काही लोकप्रतिनिधी असतात असं बोलतात की ते पैसे वाटायसाठी म्हणा खूप सारे पैसे घरात त्यांच्या साठलेले असतात आणि मग तो पैसा अवैध आहे की नेमका कसा आहे, कशा पद्धतीने आलेला आहे याची चौकशीसाठी खूप वेळेला जे आहे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची जी आहे रेड पडत असते. मात्र आता या उलट इलेक्शन सुद्धा होऊन गेले, 20 तारखेला काही ठिकाणातले जे भागातले इलेक्शन आपल्याला बघायला मिळत आहेत, राहिलेत, परंतु इन्कम टॅक्सची नसून आता ED डिपार्टमेंटची जी आहे आपल्याला रेड बदलापूर गावामध्ये पडलेली बघायला मिळते आणि नेमकं पुढे काय होणार हे बघणं जे आहे ते आता गरजेचं ठरणार आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ देत. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद. आपण आता बघत आहोत, आपण आता जाऊया त्या साईडला. ॲक्च्युली जर खरं बघायला गेलं तर आपल्याला त्या साईडला जे आहे जाऊ दिले जात नाहीये आणि हे जे पोलीस आहेत तिथे सुरक्षा रक्षक जे आलेले आहेत ना ते सुद्धा इकडचे नाहीये. ते मुळात म्हणजे काही सांगतायत की ते बदलापूर गावात आलेले आहेत, पण ते त्या साईडचे आहेत असं. म्हणजे कोणी बोलतंय दिल्लीचे आहे, कोणी बोलतंय की ते इकडचे भिवंडी साईडचे आहेत असं, पण अजूनही माहिती जी आहे ती मिळत नाहीये. तर आपण आता मागे जर बघत असाल तुम्ही माझ्या मागे तर तुम्हाला जी आहे पोलिसांची फोर्स जी आहे ती बघायला मिळत असेल. ED officer आहे, ते ED officer आहे, इन्फोर्समेंट डिपार्टमेंटचे ऑफिसर आहेत. म्हणजे आर्थिक व्यवहार जो काही यांचा चालतो तो कशा पद्धतीने चालतो, काय चालतो याची संपूर्ण माहिती जी आहे ती आता घेतली जाते आहे. ठीक आहे, आपण इथे थांबूया. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. आणि आपण जर बघत असाल आता या ठिकाणी तर हे बघा 3-4 फोर व्हीलर जे आहेत आपल्याला इथे बघायला मिळत आहेत त्यांच्या घराच्या इथे. तर हे ते घर आहे, हे घर आहे. काही कारणास्तव त्यांचं नाव जे आहे आपण सांगू शकत नाही, गोपनीयता ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. परंतु ज्या वेळेला ED officer संपूर्ण तपास करून बाहेर येतील त्यावेळेला नेमका हा प्रकार काय आहे ते आपल्याला नक्कीच समजेल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ देत. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.